प्रजासत्ताक दिनानिमित्त भाषण 20 ओळी. 1. आदरणीय शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, सुप्रभात. 2. माझे नाव रिया आहे. 3. आज आपण जानेवारी 26 हा दिवस साजरा करत आहोत. 4. हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून ओळखला जातो. 5. हा सर्व भारतीयांसाठी एक खूप खास दिवस आहे. 6. 1950 साली याच दिवशी आपल्या संविधानाचा स्वीकार करण्यात आला. 7. आपले संविधान आपल्या देशाला मार्गदर्शन करते. 8. ते आपल्याला अधिकार आणि कर्तव्ये देते. 9. आपण नेहमी त्याच्या नियमांचे पालन केले पाहिजे. 10. भारत हे एकता आणि विविधतेचे राष्ट्र आहे. 11. येथे अनेक संस्कृतीचे लोक एकत्र राहतात. 12. आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्याला हे स्वातंत्र्य मिळवून दिले. 13. आपण त्यांच्या त्यागाचा आदर केला पाहिजे. 14. आपण आपल्या देशावर प्रेम केले पाहिजे. 15. आपण भारताला स्वच्छ आणि मजबूत ठेवले पाहिजे. 16. आपण एकमेकांना मदत केली पाहिजे. 17. आपण चांगले नागरिक बनले पाहिजे. 18. चला, एका चांगल्या भारतासाठी आपण प्रयत्न करूया. 19. भारतीय असल्याचा मला अभिमान वाटतो. 20. धन्यवाद आणि जय हिंद.